कोस्टल आपला हायवे आहे त्याच्यात घेतलंय. आज आपण वरळी ते मरीन ड्राईव्ह हा सुरू करतोय, उर्वरित मेपर्यंत पूर्ण होईल. आणि खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे, पण पूर्वीच्या सरकार त्याच्यावर विश्वास नव्हता मला वाटतं, आणि म्हणून याला फार विलंब लागत होता. मला आठवतंय की देवेंद्रजी मगाशी म्हणाले की कोणीतरी त्या इंस्टाग्राम आणि याच्यावर आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम काय, त्याच्यात तुम्ही तर अडथळे किती घातले, स्पीड ब्रेकर टाकले, हा कसा लेट होईल ते पाहिलं, आणि याला सगळ्या लागणाऱ्या केंद्राच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या जे काही केसेस होत्या, पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्या सगळ्या मिळवल्या, आणि म्हणून तर हा कोस्टल हायवे इतक्या जलद गतीने होतोय. पण शेवटी केलेल्या कामाचं श्रेय द्यायला त्याला मनाचा मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच देऊ शकत नाही. गरज सर्व आणि वैद्य मरू असे सगळे लोक असतात, त्यामुळे आता त्याच्यावर काय बोलायचं.